श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कसे आहात तुम्ही? चांगलेच असणार अशी आशा करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ही माहिती देणार आहे की कार्तिकी अमावस्याचं महत्त्व काय आहे. प्रत्येक महिन्याला अमावस्या येते आणि अमावस्याचा हा जो दिवस आहे तर आपले जे पूर्वज जे आहे तर त्या पूर्वजाच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी एकमेव दिवस दिवस हा जो आहे तो अमावस्याचा असतो. आपल्याला पितृदोष असेल, शनिदोष असेल, आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहांचं आपल्या मागे साडेसाती लागली असेल तर अमावस्याच्या दिवशी अनेक उपाय करता येतात. तर या दिवशी मी अमावस्या म्हणजे कार्तिकी अमावस्या कधी आहे आणि कार्तिकी अमावस्याच्या दिवशी आपण काय करावे, काय करू नये आणि कार्तिकी अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितृदेवांचा म्हणजेच आपले जे पूर्वज जे आहे त्या पितरांचा आशीर्वाद कसा घ्यावा ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पाहण्याच्या पहिले प्लीज प्लीज एक लाईक करायला विसरू नका. लाईक करायला रोजच्या प्रमाणे सांगते तुम्हाला एक सेकंड लागतो आणि त्यानंतर पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. चला तर मग सुरुवात करूया. या महिन्यामध्ये येणाऱ्या तीस तारखेला दुपारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटाला अमावस्याला सुरुवात होणार आहे आणि एक डिसेंबरला अमावस्या अकरा वाजून एकावन्न मिनिटाला संपणार आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसमधली कार्तिकी अमावस्या जी आहे तर ती एक डिसेंबरला साजरी होणार आहे. तर एक डिसेंबरला रविवार येत आहे आणि रविवारच्या दिवशी आपण कार्तिकी अमावस्याचा दिवस हा साजरा करणार आहेत. तर कार्तिकी अमावस्याच्या दिवशी सर्वात पहिले काय करू नये हे सांगते. अमावस्याच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. अमावस्याच्या दिवशी आपली नखे कापू नये. बऱ्याच घरामध्ये मुलांना कळत नाही, आपल्या आपलं पण दुर्लक्ष असतं. मुलं काय करतात, वेळ आहे, रविवारचा दिवस आहे, मी आज वेळ भेटतो, मला आठ दिवस वेळ भेटत नाही. जी मुलं आपले कॉलेजला जातात, नोकरीला जातात, स्कूलमध्ये जातात किंवा बाहेर जातात, त्या मुलांना रविवारचा दिवस असतो. पण रविवारचा दिवस हा अमावस्याचा आहे आणि एक डिसेंबरला अमावस्या, कार्तिकी अमावस्या आपण साजरी करणार आहात. म्हणून प्रत्येक अमावस्याला कधीही आपल्या मुलांनी आणि आपण चुकूनही नखं कापू नये. त्याचे परिणाम सांगते मी. नखं कापल्यानंतर आपल्या जो व्यक्ती नखं कापतो त्याच्या मागे हळूहळू साडेसाती आणि नकारात्मक लागलेले असते. शनी दोष आपल्या पाठीमागे लागत असतो. त्याचं आरोग्य कधी ना कधी काही ना काहीतरी दुखतच असतं. कधी हात दुखतात, कधी पाय, कधी डोकं दुखतं, कधी पोट दुखते, कधी कंबर दुखते, कधी पाठ दुखते. तो माणूस हमेशा त्याचं आरोग्य हळूहळू हळूहळू कमी होऊन जाते आणि जे स्ट्रॉंग शक्ती असते ती नष्ट होत असते. म्हणून अमावस्याच्या दिवशी कधीही नखं कापू नये. अमावस्याची अमावस्याच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलांनी लक्षात ठेवावं, आपले केस कापू नये. अमावस्याच्या दिवशी वॅक्स करू नका. अमावस्याच्या दिवशी आयब्रो करू नका. अमावस्याच्या दिवशी तुम्ही चुकूनही पार्लरमध्ये पाय टाकू नका. तुम्ही मसाज करू शकता, तुम्ही दुसरे कामं करू शकता, फेशियल करू शकता. अमावस्याच्या दिवशी आयब्रो, केस कापणे, वॅक्स करणे हे खूप चुकीचं आहे. आपण म्हणतो केस कापल्याने काय होतं, पण आपल्या मागे उलटी दरिंद्री लागते आणि साडेसाती लागते आणि जे कामं आपले होतात ते सुद्धा होत नाही. आपल्या मागं पितृदोष लागत असतो. पितरांचा जो आशीर्वाद असतो का तो आशीर्वादसुद्धा आपल्या मा म्हणजे पितृदेवसुद्धा नाराज होतात आणि त्यांचा आपल्या पाठीशी जे आशीर्वाद असतो तो नष्ट होत असतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी चुकूनसुद्धा नखं कापू नये, केस कापू नये, वॅक्स करू नये, आयब्रोसुद्धा करू नये, ह्या गोष्टी टाळाव्या. अमावस्येच्या दिवशी सात्विक जेवण जेवावं. अमावस्येच्या दिवशी आपल्या महि प्रत्येक महिलांनी आपल्या नवऱ्याला सांगावं, या दिवशी दारू प्यायची नाही, या दिवशी चिकन मटण खायचं नाही, रविवारचा दिवस आहे पण या दिवशी टाळावं. चिकन मटण म्हणजे असे तांबीस पदार्थ आहेत ना, या दिवशी खाऊ नये. कधी काय होईल, कधी कशी वेळ येईल आणि कधी कोणतं निमित्त बनेल हे या क्षणामध्ये मी बोलते, पण पुढच्या क्षणामध्ये काय होईल हे कुणालाही आपल्याला माहिती नाही. म्हणून शास्त्र आहे आणि शास्त्रीय पद्धतीनं आणि धार्मिक पद्धतीनं जीवन जगलं तर खरंच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कधीच काहीच अडचणी येणार नाहीत. आता सगळा बदल झालेला आहे, पण आपल्यावर अवलंबून आहे की आपल्याला धार्मिकपणाने किती जगायचं, धार्मिक पद्धतीनं आपल्याला काय काय मान्य करायचं काय काय नाही. पण ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत त्या तर नक्कीच त्याचं पालन करावं. तांबीस पदार्थ अमावस्याच्या दिवशी खाऊ नये. अमावस्याच्या दिवशी धार धार जी वस्तू आहे ती विकत घेऊ नये. कुठलीही अशी तेज असलेली वस्तू विकत घेऊ नये, ती कुणाला देऊ नये. त्या गोष्टींना धारधार वस्तूंना काही कापू नये. ह्या गोष्टी टाळाव्यात. चुकूनही अमावस्याच्या दिवशी ह्या गोष्टी तुम्ही करू नका. बऱ्याच अशा गोष्टी आहेत आपण दुर्लक्ष करतो. अमावस्याच्या दिवशी व्यवहार कधीही करू नये. अमावस्याच्या दिवशी कुठलंही शुभ काम करू नये असं म्हणतात. अमावस्याच्या दिवशी आता काय करावे? अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करण्यासाठी खूप शुभ दिवस आहे आणि पितरांना आपल्याला प्रसन्न करण्यासाठी म्हणजे पूर्वजांचा आशीर्वाद राहण्यासाठी, पितृदोषापासून नष्ट आता होण्यासाठी आणि पितृदेवा देवता आपले जे पूर्वज जे आहे त्यांच्या आत्म्याला भरभराटून भरभराटून शांती मिळण्यासाठी आणि ते तृप्त होऊन खुशीनं आशीर्वाद देऊन जाण्यासाठी अमावस्याच्या दिवशी काय करावे? या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. या दिवशी सर्वात पहिले अमावस्याच्या दिवशी प्रत्येक अमावस्याला गंगेला स्नान करायचं असतं.
गंगेला स्नान करून आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची असते. जर गंगेला स्नान आपण नाही करू शकत तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आणि स्मरण करायचं. आपण एखाद्या नदीला जाऊनच स्नान करतो, गंगेला जाऊन स्नान करायचं असतं. तर हे नाही जमलं तर घरच्या घरी तुम्ही करू शकता. अमावस्याच्या दिवशी, कार्तिक अमावस्याच्या दिवशी देवादिदेव महादेव यांची पूजा करायचा मान असतो. दुसरी गोष्ट, श्रीहरी विष्णूचा पूजा करायची मान असतो आणि अम कार्तिकी एकादशीला गंगा मातेची पूजा करायचा मान असतो. या तीन देवतांचा अम कार्तिकी अमावस्येला या तीन देवतां देवतांची पूजा करायचा मान असतो. भरभराटून सुखाची बारिश होत असते आणि पैशाची झळझळ असते ती कमी होत असते असं शास्त्र सांगत असतं. म्हणून या दिवशी गंगा मातेची पूजा करावी, स्नान करावे. स्नान करायला नदीवर जाऊ शकत नाही तर तुम्ही घरच्या घरी करू शकता. पितरांच्या आत्म्याला शांती मिळो, पितृदोष असेल तर ते नष्ट व्हावे यासाठी मनाभावातून मना मनाभावातून स्नान केल्यानंतर आपल्या स्पेशल पहिली दिवसाची सुरुवातच आपल्या पितृदेवाला त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून अशी मनोभावे देवाला प्रार्थना करायची आणि पितरांचा आशीर्वाद घ्यायचा. अमावस्याची सुरुवात अशी करायची. दुसरी गोष्ट, आपले रोजचे कामं आटपल्यानंतर आपली देवपूजा करायची. जेव्हा आपण स्नान केलं तेव्हा सूर्याला अर्घ्य द्यायचं, कच्चं दूध थोडं टाकायचं, जल किंवा गंगाजलसुद्धा टाकू शकता पाण्यामध्ये. काहीच नाही झालं तर स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं, सूर्याला जल अर्पण करायचं. ओम सूर्याय नमः. काही साडेसाती असेल, आपल्या पतीचा खूप राग राग चिडचिड होत असेल तर रोज सूर्याला अर्घ्य देताना ओम घरणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. ओम घरणी सूर्याय नमः तीन वेळा आपल्या लोटा भरून पाणी घ्यायचं आणि तीन वेळा थोडंसं टाकायचं, थांबायचं, परत टाकायचं, परत थांबायचं, परत टाकायचं, परत थांबायचं, असं तीनदा अर्घ्य द्यायचं. ओम घरणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आणि रोज लाल फूल सूर्याला अर्पण करायचं. याने आपल्या नवऱ्याला खूप राग येत असेल, चिडचिड होत असेल, विनाकारण त्रास देत असेल तर हे तुम्ही अमावस्याच्या दिवसापासून करू शकता. कुठलाही कुठल्याही व्यक्तीला जर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक अडचणीचा सामना करायला करावा लागत असेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, दरिद्री असेल, कटकट असेल, विनाकारण आपल्या घरामध्ये भांडणाचे टंटे उडत असतील तर अमावस्याच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस आपल्या घरावर सात धान्य घ्यायचं आणि एक श्रीफळ घ्यायचं. सात धान्य नाही तुमच्याकडे जमलं तर एक श्रीफळ घ्यायचं आणि आपल्या मुख्य दरवाजावर असं उतरायचं आणि मुख्य दरवाजावर उतरून वाहत्या पाण्यामध्ये ते ना श्रीफळ सोडून द्यायचं. प्रार्थना करायची, आपल्या घरामध्ये नकारात्मक घुसलेले आहे, वातावरण चांगलं नाही, पैसा टिकत नाही, कोणीच कोणाला चांगलं बोलत नाही, घरामध्ये काही ना काहीतरी वादविवाद होत असतील, केलेल्या कामामध्ये यश प्राप्त होत नसेल तर अमावस प्रत्येक अमावस्याच्या दिवशी तुम्ही हे करायला पाहिजेत. प्रत्येक अमावस्याच्या दिवशी तुम्ही एक नारळ घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये जा किंवा मग भोलेनाथाच्या मंदिरामध्ये जा, प्रत्येक अमावस्याला घरच्या घरीसुद्धा एक नारळ तुम्ही फोडायलाच पाहिजेत त्यांच्या नावाने. आणि दुसरी गोष्ट ती पुढचा विलास हा आहे की दही आणि न मीठ टाकता भात शिजवायचा आहे आणि भात आणि दही मिक्स करायचं आहे आणि आपल्या घराच्या टेरेसवर किंवा अंगणामध्ये पितरांच्या नावाने हा नैवेद्य अर्पण करायचा. प्रत्येक अमावस्याला करा, पूर्ण पितृदोष यांनी नष्ट होत असतो. आपल्या कुंडलीमध्ये काही काहीतरी आपल्या कुंडलीमधले ग्रह परेशान होत असतील, आपली परेशानी होत असतील, परेशान करत असतील, ते ग्रह शांत होण्यासाठी आणि शनिदोष नष्ट होण्यासाठी अमावस्याच्या दिवशी तुम्हाला दही भाताचा पितरांसाठी स्पेशल एक नैवेद्य करायचा आणि केळीच्या पानावर टेरेसवर नेऊन त्यांना अर्पण करायचा. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि आपल्या परिवाराकडून आपल्याकडून काही चुकी झाली असेल, आपल्या चिकच्याने काहीतरी राहिलं असेल, त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्या असतील, त्याची माफी मागायची आणि हा मनोभावे तुमच्यासाठी मी नैवेद्य केलेला आहे तो स्वीकार करा. कावळ्याला बोलवण्याचा प्रयत्न करा, कावळ्याने घास शिवला पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न करा आणि तो अर्पण नैवेद्य करा. पूर्ण पितृदोषापासून नश पितृदोषापासून आपल्याला शांती मिळावी याच्यासाठी प्रार्थना करा. हा एक उपाय करू शकता. आणि मेन म्हणजे या दिवशी महादेवाला आपल्याला काय करायचं, महादेवाला आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा. मंदिरामध्ये जाऊन करू शकता, घरीसुद्धा करू शकता. कच्च्या दुधाने अभिषेक केल्याने आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख नसेल तर सुख प्राप्त होत असतं. जर कच्च्या दुधाने तुम्हाला नाही जमलं तर या दिवशी तुम्हाला जे मध असतं त्या मधाने म्हणजे जे हनी आहे त्या हन्याने हनीने अभिषेक करावा. अशा केल्याने आपल्या घरा आपल्याला पैशाची कमतरता असेल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि पैशाची कमी असेल तर ती दूर होत असते. जर मधाने तुम्ही अभिषेक करू शकत नसेल तर या दिवशी तुम्हाला उसाच्या रसाने अवश्य तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन महादेवाला अभिषेक करावा आणि सगळे दुःख दरिद्री जे काही तुमची समस्या आहे त्या समस्या सांगून नष्ट व्हावी यासाठी प्रार्थना करावी आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा. हे पण नाही जमलं तर तुम्हाला गंगाजलाने गंगाजलामध्ये काळे तीळ टाकायचे आणि श महादेवाचा अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आणि सगळे दुःख दूर व्हावी यासाठी प्रार्थना करायची. अमावस्याच्या दिवशी तुम्ही सायंकाळी करू शकता, सकाळी करू शकता किंवा जसा टाईम मिळेल तसा हे हा उपाय तुम्ही करू शकता. याने सगळे संकट दुःख दरिद्री दूर होईल आणि जे सुखाचे दिवस तुमचे गेलेले आहेत ते परत येतील आणि हळूहळू हळू सगळे संकटाचा नाश होऊन जाईल. तर अमावस्याच्या दिवशी हे तुम्ही अवश्य करावे. तर कार्तिकी अमावस्याच्या दिवशी तुम्ही घरच्या घरीसुद्धा हे उपाय करू शकता. आणि कार्तिकी अमावस्याच्या दिवशी काय करावे काय करू नये ही सविस्तर माहिती दिलेली आहे. तर ही सविस्तर माहिती तुम्ही पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे कोटी कोटी धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब करेल केलं नसेल तर नक्की करा आणि लाईक करे सुद्धा करायचं विसरलं असेल तर आता लाईक करायला सुद्धा विसरू नका. मी बघणार कोण केलं कोण नाही. आणि काही समस्या असतील तर काही तुमच्याकडे माहिती पण असेल तर कमेंट करून लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.